घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज. मंदीर वही बनायेगे, अहिंसा परमो धर्म की जय. जय जिनेन्द्र, भारत माता की जय, एक है तो सेफ है या घोषणा देत विलेपार्ले मुंबई येथील जैन मंदिरावर मुंबई महानगरपालिकेने केलेल्या कारवाईच्या विरोधात पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावरती निषेध मोर्चा आणि धरणे आंदोलन आयोजित करण्यात आले होते. याविषयी साथ मराठी न्यूजने घेतलेला खास रिपोर्ट आपल्यासाठी. ब्युरो रिपोर्ट, साथ मराठी न्यूज, पुणे.
जैन धर्माचा, जैन धर्माचा, जैन जयती, जैन जयती, जैन जयती, जैन जयती. वंदे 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 कृष्णानंद वीर की जय, बोलो महावीर की, कृष्णानंद वीर की जय, बोलो महावीर की, कृष्णानंद वीर की जय, बोलो महावीर की. एक है तो, एक है तो, एक है तो, भारत माता की जय, भारत माता की जय.
मेहरबानी करके सुनिए, सुनिए. जय जिनेन्द्र, जय जिनेन्द्र. अहिंसा परमो धर्म की, अहिंसा परमो धर्म की, जैन धर्म की, विश्व धर्म की, विश्व धर्म की. दोनों हाथ ऊपर ऊपर करने का बोलो. विश्व धर्म की, विश्व धर्म की, जैन धर्म की, अहिंसा परमो धर्म की, अहिंसा परमो धर्म की, विश्व धर्म की, जैन धर्म की.
परमो धर्म या ह्याच्यामध्ये ज्या माणसाला जी शिक्षा मिळायची ती मिळालेली आहे, परंतु त्या जागेवर नवीन जैन मंदिर बनण्यासाठी आपण सर्व एकत्र येत आहोत आणि मी भारतीय न्यायव्यवस्थेचा, भारत सरकारचा, महाराष्ट्र सरकारचा मी निषेध करत आहे. जय जिनेंद्र.
आज जिल्हाधिकारी पुणे कार्यालयावरती सकल जैन समाजाच्या वतीनं मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि धरणे आंदोलन धरण्यात आले. त्याविषयी जैन भगिनी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की सविस्तर घटना काय झाली आणि तुमचा पुढचा निर्णय हे काय?
अ, मी चंचल कुचेरिया, जैन सोशल ग्रुप, अ, Maharashtra region P R O. जे मुंबई प्रशासनाने जे अ, हे अ, मंदिर तोडण्याचा निर्णय घेतला आणि तो तोडला, त्याचा आम्ही जाहीर निषेध करण्यासाठी आज पुणे इथे कलेक्टर ऑफिसला जमा, तिथेच बनवणार हा आमचा आजचा एजेंडा आहे आणि याच्यासाठी आम्ही सकल जैन संघ इथे जमा झालेलो आहोत.
नमस्कार, अमोल कुचेरिया. आम्ही सगळे जैन अ, अहिंसेचे पुजारी आहोत. आम्हाला अशा प्रकारे आंदोलन करायलाही आवडत नाही. प्र- पहिली आंदोलन करावं लागलं, कारण का मंदिरावर जी आज आज पी एम सीने जी गदा टाकली आहे, तर त्याच्यामुळे आज सगळे एकत्र होऊन त्याचा अ, तिथंच परत मंदिर बनावं आणि अहिंसेने शांतरित्याने शासनाने आमची मागणी मान्य करावी, हा आमचं निवेदन आहे या आंदोलनाच्या माध्यमाने.
आज या ठिकाणी आम्ही सकल घटनेचा पूर्णपणे निषेध करण्यासाठी जमलेलो आहोत. ही घटना अतिशय अतिशय निंदनीय आहे. आठ वाजता साडेआठ वाजता तुम्ही बुलडोजर लावून एखादं मंदिर पाडता, तिथली लोक रिक्वेस्ट करतायत तुम्हाला की शास्त्र तरी वाचवा, मूर्ती पाडू नका, आम्हाला थोडा टाइम द्या. कुठलीही गोष्ट न ऐकता बेधडकपणे ही जी घटना घडलेली आहे, म्हणजे खूप विचित्र घटना घडलेली आहे. त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही इथं जमलेलो आहोत आणि आम्ही सगळ्यांनी निग्रह केला आहे की मंदिर त्याच ठिकाणी जसे आहे तसेच पुन्हा उभं करण्यात येईल आणि त्यासाठी आम्ही इथे अ, जिल्हाधिकारी कार्यालयावरती अ, अ, अर्ज करण्यासाठी आलेलो आहोत.
बनाएंगे बनाएंगे
मंदिर वही बनाएंगे,
बनाएंगे बनाएंगे
मंदिर वही बनाएंगे.
अहिंसा
परमो धर्म की जय.
अहिंसा
परमो धर्म की जय.
अहिंसा
परमो धर्म की जय.
बनाएंगे बनाएंगे बनाएंगे
मंदिर वही बनाएंगे.
जय जिनेन्द्र.
एक बात है, एक बात है कि ये मंदिर जो तोड़ा गया है, ये बी एम सी के जो अधिकारी है उनका सिर्फ नाम ही आता है, उसके पीछे अदृश्य शक्ति है, राजकीय लोग है, वो किधर है? हमारे से जो वोट लेने वाले थे हमारे लोग किधर है? सब चुप क्यों बैठे हैं? वो राजकारणी लोग है, मुख्यमंत्री है, उप मुख्यमंत्री, दो दो उप मुख्यमंत्री है, वोट मांगने के लिए आते हैं तो भीख मांगने से वोट मांगते हैं. और हमारा जो आस्था है, उस हम ये जैन समाज जो है वो अपना अहिंसावादी है, हम हिंसा नहीं करते हैं, लेकिन इंतहा हो गई अत्याचार की.
हे जे काही चाललेलं आहे सध्या मुंबई परिसरामध्ये किंवा भारतात, हे बेकायदेशीरपणे चाललं आहे.
खाली घे माईक, बस आवाज वाढव.
जे काही मंदिराबद्दल आता वादग्रस्त विषय घडलेला आहे मुंबईमध्ये, हे बेकायदेशीरपणे चाललेलं आहे. सध्या कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्न उठलेला आहे, याच्यावर सरकारी लक्ष देणे महत्त्वाचं आहे, हीच आमची विनंती आहे.
विनंती आहे. Thank you.
विले पार्ले में जो जैन मंदिर, दिगंबर जैन मंदिर, विले पार्ले में जो दिगंबर जैन मंदिर तोड़ा गया, उसके लिए पूना का सब जैन संघ इसका निंदनीय निषेध करता है और हम सब मिलकर चाहते हैं कि सरकार इसके बारे में जल्द से जल्द कोई स्टेप ले।
जिसने इस अधिकारी ने इसके
नमस्कार। सर्व पापनाशन मंगलानंद संगती परम मंगल मंगल सुनिए सुनिए, हम यहाँ पर एक मिनट एक मिनट एक मिनट सुनिए भाई, एक मिनट सुनिए, एक मिनट सुनिए, आपको क्या एक मिनट सुनिए, एक मिनट सुनिए। हम यहाँ पर इसी उद्देश्य से आए कि हमारी जो मांगे है, हमारा जो ज्ञापन है, हमारा जो निवेदन है, वो यहाँ पर कलेक्टर साहब को देने के लिए आए हैं। हमारे प्रतिनिधि समाज के सकल जैन संघ के प्रतिनिधि अंदर गए हैं। आप थोड़ी शांति रखिए, आपकी भावनाओं की कदर करते हैं, आपकी मांग, आपका ज्ञापन वहां तक पहुंचाने के लिए पूरी तरह से हम इसकी बहुत बड़ी घोर निंदा करते हैं और हम एक ही प्रार्थना करेंगे भगवान से कि हम मंदिर वही बनाए, अहिंसा परमो धर्म की। ये जैन शासन अहिंसा के पुजारी
सर्वांना सर्वांना जय जिनेन्द्र, सर्वांना सर्वांना जय जिनेन्द्र. अभय कुमार ललवानी, जिनशासन सेवा संघ पुणे यांच्यातर्फे आज एकच मागणी आहे की आमचं मंदिर जे बांधलेलं आहे, जे बांधलेलं मंदिर जे तोडलेलं आहे, हा जो बुलडोजर राज आलेला आहे, हे जे चोवीस तासात झालेलं आहे, तशा त्याच प्रकारे चोवीस तासात हे मंदिर परत उभं राहावं आणि आमचं आमची जी श्रद्धेला ठेस पोहोचवलेली आहे त्याच्याबद्दल सर्वांनी जाहीर माफी मागावी, ही आमची मागणी आहे. जय जिनेंद्र.
लगातार कई दिनों से सकल जैन से बहुत से सदस्य जो निष्क्रिय रूप से।
प्रभू महावीरांच्या चरणी कोटिशः वंदन. मी वडगाव धायरी जैन श्रावक संघाचे कोषाध्यक्ष फिरोदिया म्हणून बोलतो की आम्ही सर्वजण जैन धर्मीयातर्फे निषेध करतो, मंदिर तोडणाऱ्यांचा निषेध करतो आणि साधू संतांवर होणारे अत्याचार थांबवावेत याची विनंती करतो सरकारला. जय आनंद, जय महावीर.
आपका बहुत बहुत धन्यवाद.
श्री शांतिनाथ जैन टेम्पल ट्रस्ट दापोड़ी से रमेश जैन. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है. देखना यह है कि बाजू कातिल में कितना दम है. जैन धर्म के ऊपर जो कुछ अत्याचार हो गया है, सरकार तक इसकी यदि मांग नहीं गई तो इससे भी।
ज्या प्रकारे आज मुंबईत विलेपार्ले सोळा एप्रिल या दिवशी जैन धार्मिक स्थानावर जिनालयावर ज्या प्रकारे बी एम सीने कारवाई केली त्याचा निषेध आज व्यक्त करण्यासाठी सकल जैन समाज पुण्याच्या वतीने या ठिकाणी धरणे आंदोलन धरणे आंदोलन चालू आहे. त्याचबरोबर अनेक लोकप्रतिनिधींनी ज्या प्रकारे जैन समाजावर वक्तव्य केले आहेत त्याचा निषेधार्थ आज सर्वजण आम्ही या ठिकाणी मिळून करत आहोत. अहिंसा परमो धर्म की वंदे वंदे अहिंसा परमो धर्म की. सरकारने याची दखल करावी व सकल जैन समाजाच्या वतीने आम्ही सर्वजण याचा निषेध करतो.